हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. होळीच्या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका. जर ते तुमच्याकडून घडल्या तर तुम्ही जीवनात समस्यांना आमंत्रण देऊ शकता. पण कोणत्या आहेत त्या गोष्टी? होळीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवा आणि या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करा. घरी जे काही पक्वान्न तयार केलेले असेल ते देवाला अर्पण करा. या दिवशी जर तुम्ही तुमच्या खिशामध्ये पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि काळे तीळ या दिवशी जर तुम्ही तुमच्या खिशामध्ये काळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवले तर त्याचा तुम्हाला लाभ होईल. नंतर होलिका दहनाच्या वेळी सगळं होळीमध्ये टाका. होळीच्या दिवशी प्रसन्न मनाने तयारी करा, सर्वांचा सन्मान करा. होळीची राख आपल्या घरात नक्की आणा आणि ती राख घरातल्या चारही कोपऱ्यांमध्ये टाका. हा उपाय केल्यामुळे वास्तुदोष दूर होतो. होलिका दहनाची राख तुम्ही घरामध्ये ठेवलाल, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे तुम्ही ही राख ठेवली तर कधीही धनाची कमतरता भासणार नाही. आता बघूया त्या पाच कामांकडे जी तुम्ही होळीच्या दिवशी चुकूनही केली नाही पाहिजे. त्यातलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे तुमच्या घरात कोणी गरोदर महिला असेल तर तिला होलिका दहन पाहू देऊ नका. तुम्ही स्वतः गरोदर असाल तर होलिका दहन पाहू नका. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी चुकूनही मांस, मच्छी यांचं सेवन करू नका. हे अतिशय घातक ठरू शकतं. तिसरी गोष्ट, कोणत्याही नवविवाहित स्त्रीने सुद्धा होलिका दहन पाहू नये. चौथी गोष्ट म्हणजे सासू आणि सुनेने एकत्र होलिका दहन पाहू नये, त्यामुळे त्यांच्यात अडचणी निर्माण होतात असं म्हणतात. पाचवी गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी कोणालाही पैसे देऊ नका अथवा कोणाकडूनही पैसे घेऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी राग असं म्हटलं जातं. होळी पेटवताना आंबा, पिंपळ आणि वडाचं लाकूड वापरू नका. या वृक्षांची लाकूड वापरल्याने नकारात्मकता येते. त्याऐवजी तुम्ही उंबर, एरंडेची लाकडं तुम्ही वापरू शकता. ज्या ठिकाणी होळी पेटवायची आहे ती जागा सकाळी स्वच्छ करून घ्यावी. नंतर त्या जागी होळीची तयारी करून ठेवावी. जो होळी पेटवणार आहे त्याने संध्याकाळी पुन्हा स्नान करावे. नंतर holichi puja karavi. तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. नंतर ती होळी पेटवावी. काही ठिकाणी होळी पेटवण्यापूर्वी पूजा करतात तर काही ठिकाणी होळी पेटवून झाल्यानंतर पूजा करतात. होळी पेटवल्यानंतर तीन प्रदक्षिणा घालून मुलांच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. होळीच्या दिवशी आपल्या मनातील नकारात्मक विचारांचंही दहन करावं. रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट गोष्टींवरही विजयाचं हासन असतं. होलिका दहन केल्यामुळे आजूबाजूच्या वाईट गोष्टींचा नाश होतो आणि जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते आणि ही सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो.
ज्योतिषशास्त्रात सुद्धा काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. ते उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या दूर करू शकतो. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. तसेच त्या राखेची पुडी पर्समध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होते. आता मुख्य उपाय कोणता जो तुम्हाला होळीच्या दिवशी करायचाच आहे. होळी पौर्णिमेला सकाळी दहा वाजता पिंपळाच्या वृक्षावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक अडचणी असतील त्या व्यक्तीने पिंपळाच्या वृक्षाखाली जावं आणि पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालावं आणि तिथे बसून कुठल्याही एका लक्ष्मी मंत्राचा जप करावा. मग ते श्री सुक्तम असू द्या किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा महामंत्र असेल, अशा कोणत्याही एका मंत्राचा जप त्या झाडाखाली बसून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या नक्कीच दूर होतील. हा उपाय करायला अगदीच सोपा आहे, कोणताही खर्च तुम्हाला लागणार नाहीये. यामुळे या उपायामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते. त्यासोबतच होलिका मातेचं भस्म तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, ते एका डबीमध्ये ठेवायचं आहे. काही कोणत्याही सणासुदीला तुम्हाला चारी कोपऱ्यामध्ये ते भस्म टाकायचं आहे. त्यानंतरला एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये सतत आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीच्या उशाखाली त्यातील थोडंसं भस्म पुडीमध्ये घेऊन ती पुडी तुम्ही ती तुम्ही त्या आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवू शकता किंवा त्याच्या कपाळाला लावू शकता. अशा पद्धतीने होळी तुम्हाला साजरी करायची आहे आणि सांगितलेले सगळे काही उपाय तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्हाला करायचे आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.